मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इंडिया आघाडीनं मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. खालापूरच्या चौकामध्ये इंडिया आघाडीचे प्रमुख नेते आणि कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. मावळ लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी इंडिया आघाडीची बैठक घेतली जाते. या बैठकीमध्ये महाविकास आघाडीच्या पक्षातील सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. आगामी लोकसभा निवडणुकीचे काउंटडाऊन सुरू झालंय. कोणत्याही क्षणी निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होऊ शकते. मावळमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संभाव्य उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी मावळ लोकसभा जिंकण्यासाठी कंबर कसली आहे. एकीकडे महायुतीमध्ये मावळच्या जागेवरून अद्यापही सस्पेन्स कायम असताना दुसरीकडे मात्र संजोग वाघेरे यांनी त्यांचे मतदारसंघात दौरे सुरू केलेत. त्यातच आज खालापूरमध्ये इंडिया आघाडीची आढावा बैठक पार पडली.
आणि पक्षाच्या नेत्यांबरोबर संजोग वाघेरेजींच्या उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ही पहिली बैठक बबनजी पाटील यांच्या पुढाकाराने आज घेण्याचं काम आम्ही या निमित्ताने केलेलं आहे. प्राथमिक बैठक होती, कुठचे मुद्दे घेतले पाहिजे, काय घेतले पाहिजे, हा राष्ट्रीय स्तरावरती या सर्व मुद्द्याची चर्चा झालेली आहे. परंतु स्थानिक मुद्दे पण जे लोकांच्या मनामध्ये आहेत, मग तो जे एन पी टीचा असेल, नैनाच्या बद्दलचा असेल, सिडकोनी परतावा करून घेऊन जमिनीच्या बाबतीतला घोषणा झाली पण मुळात अजून ताब्यात मिळालेला नाहीये, असे असंख्य विषय आहेत. विशेषतः ज्या इकडच्या ज्या अतिरिक्त असलेले जे टॅक्स वाढवलेले, कर वाढवलेले गेलेले आहेत, या सर्व गोष्टीची पण चर्चा केलेली आहे. आणि त्यातून एक संघाने आणि एकजुटीने आपण लढायचं आहे. या अगोदरचे लोकप्रतिनिधी, खासदार या सर्व गोष्टीबद्दल अपयशी ठरलेले आहेत आणि ही लढाई हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची आहे आणि म्हणून उमेदवारापेक्षा लोकशाही टिकवण्यासाठी आपल्याला सर्वांना मैदानात उतरायचा असा निष्कर्ष सर्व नेते मंडळींच्या माध्यमातून करून आपण या निवडणुकीला सामोरे जाण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेतला.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, रायगड.